मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पार्ट 2मध्ये. तर काही आम्ही हे असं सिंपल आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत आपल्या गणपती बाप्पांना घ्यायला. तर आता लवकरच गणरायाचं आपल्या आगमन होणार आहे, तर चला आपण घ्यायला जाऊया. आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या आमच्या पूर्ण फॅमिलीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता आपण घ्यायला जाऊया गणपती बाप्पांना. तर मित्रांनो, आम्ही तिथे पोचलेलो आहोत जिथे गणपती घ्यायचे तिथे. पाहू शकता किती छान छान मूर्ती आहे तिथे. गणपती, गर्दी खूप आहे. तर आता आपण आपला गणपती बाप्पा घेऊया. सगळीकडे गर्दीच गर्दी आहे फक्त.
तांदूळ आहे बघ, तांदूळ पण घेतले.
आपला गणपती गायब झालेला. बस की जरा.
माझ्या आणले.
होय, इथं काय करूनच देत नाही ते. डायरेक्ट घेऊन जा.
छोटी आहे का मोठी आहे? हा? तुम्ही पैसे दिले?
रात्री इथं बराच वेळ झाला.
शिस्ती शिस्ती. पैसे
196 ना?
सांग किती? हे आपले घे. आणि ही एक सोड लगेच पटकन.
भेटे काय माझी मदत?
दोन मूर्ती होत्या, दोन्ही मूर्ती झाल्या. असंच भेटत राहा, असेच सहकार्य आपण. चले पुरी येतो या घरी. गणपतीला. मागं सर शिवांश.
मेटे मेटे.
हा, त्यांचं दिलाय शोधायला. हो, 196 पावती आपली नाही. Madhura Shivansh 196.
तोंड आहे का नाही बांध असं मागणं.
गाठ मार, गाठ मार.
मधुरा, तांदूळ टाक.
अरे मित्रांनो, आपला गणपती असा आलेला आहे. त्या आम्ही बिल्डिंग खाली आहोत. इथे आता मोठ्या गणपतीचं डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. अजून काय आलेलं नाही आहे, आणायला गेलेत. तर आता आपण
हा.
12 वाजता आली, 12च्या आत स्थापना करायची. पटकेनावर 5 मिनिटात.
जाऊन आता काय ठेवायचंच आहे की.
हीच म्हणतो उरक पटकेन.
मधुरी वाईस काय भरली.
आता जी जी जेवढं जेवढं आहे तेवढं.
हे कब गए लोग?
चला की.
दोन्ही मिक्स.
मला आत्ताच कुठे लागलं.
उरक पटकन, पटकन, चल.
म्हणून पोराला टोपी घाल.
हा, चल.
सरका मागं.
ती ह्याला बी घालते ती, मला टोपी घालते ती. काय देवा, उरक, उरक पटपट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
थोडं टाकलं. देवाला खेळावा देवा. नाव नुसतं नाम. असू दे, कापूर वरती रात्रीची वेळ कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
ह्याच्यात चाव्याची माशी टाक.
मुद्रा कर बंद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती कडकड पुसते.
मोरया. मोरया.
गणपती नाही आपण सेम टू सेम दोन गणपती बनवू शकतो.
पाठच ठेवूया तसाच.
नाही, ताट काढायचं.
मूर्ती.
फक्त मूर्ती ठेवायची.
चल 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 चल.
सगळं बाकीचं नंतर केलं. अहो, नुसती मूर्ती उचला.
मूर्ती उचलायची.
थांब की जरा देवापाशी नेऊ दे मूर्ती. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती मोरया. श्री गणेशा सुखी आनंदात बस बाबा राजा.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती इधर पकड पाठ.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
माग सरकून ठेवा.
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. काय लागतं?
सोडूनच करायचं असतं, असू दे मरू देव बाप्पा काय, आता गावाला पण मूर्ती असतेच.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती
मंगल मूर्ती
मोरया.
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 खिडकी बसल्या बस.
थांब ठेवू बसू. हे पकड, हलवायची नाही मूर्ती. इधर बघ बघ बस.
बस. थोडं अशी पाहिजे मूर्तीच, अशी पाहिजे होती. पाठ हलवू नका, खाली काच आहे.
हे असं
हा, हलवा.
बघ.
हलवा अजून सरळ पाहिजे बा.
बघ.
बस की हलवू नका जास्त. बस हा करेक्ट.
हा, बस आता करेक्ट. खरं ते एक डोळा तिकडं दिसतोय बघा अजून पण.
बघ. सर मधून माग बघू.
नाही, एक डोळा परफेक्ट
परफेक्ट आहे. बरोबर आहे.
दिसतोय तसं. एक डोळा छोटा, कारण तिकडं ऊन आहे ना आणि इकडं सावली, म्हणून ते तसं वाटतं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, काय प्रॉब्लेम नाही.
लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी दिसाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वरमाळा गळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैत्य सागर मंथन ऐ केले, त्या माझी अवचित हळहळ सापुले. प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकर.
तर मित्रांनो, फायनली आपला गणपती आलेला आहे घरी. छान असं डेकोरेशनही झालेलं आहे आणि गणपतीची आरती झालेली आहे आपली. तुम्हाला गणपती कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. आणि आता आपण लवकरच भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हा सर्वांना परत एकदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.